Kalyan ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे यांनी बुधवारी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या चौदा गावे समाविष्ट करण्यात येणार असून या गावातील सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या आवश्यक सोयी सुविधांसाठी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जास्तीत जास्त विशेष तरतूद करण्याची मागणी केली. राजेश मोरे यांनी पालिका आयुक्त शिंदे यांच्याकडे यासाठी विशेष आराखडा तयार करून संबंधित विभाग आणि अधिकाऱ्यांना सूचना देण्याचेही आवाहन केले. यावर आयुक्त शिंदे यांनी सकारात्मक भूमिका घेत चर्चा केली आणि या विषयावर पुढील पावले उचलण्यासाठी त्यांचे सहकार्य व्यक्त केले. गावे समाविष्ट करण्याच्या प्रक्रियेत योग्य पद्धतीने विकासात्मक योजना राबवून नागरिकांना आवश्यक सुविधा मिळवून देण्यास आश्वस्त केले.
नवी मुंबई महापालिकेत आज आम्ही चौदा गावं असलेले अ, ग्रा संघर्ष समिती आणि सर्व आमचे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आज आयुक्तांची आम्ही भेट घेतली होती. अ, दहा महिन्यापूर्वी राज्य शासनाने या नवी मुंबई महानगरपालिकेत ही चौदा गावं समाविष्ट करण्यात आली नागरिकांच्या मागणीनुसार आणि मग त्या दिवसापासूनच खरं तर कामाला सुरुवात अ, होणं गरजेचं होतं, पण लोकसभा विधानसभा हा इलेक्शन लागल्यानंतर कुठेतरी काम थांबलं गेलं. आज आम्ही भेट घेतल्यानंतर जे चौदा गावांच्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा ताबडतोब सोडवण्यात याव्या. म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, अं, शिक्षणाचा असेल, ओ पी डी असेल, रस्ते असतील आणि मग त्या रास्त मागण्या आम्ही आयुक्तांसमोर मांडल्या गेल्यात. आणि जे ग्रामपंचायतीचे दप्तर आहेत ते अजूनही महापालिकेने अं, हस्तांतर केलेले नाहीत आणि ते लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी अशी आम्ही मागणी केली आणि त्या मागणीला अशी चांगली अं, मान्य करून आजपासूनच दप्तर जमा होण्यास सुरुवात होईल. आरोग्य सुविधाही आजपासून सु- न- चालू करण्याची सुविधा निर्माण करण्यात येईल. तिथे अधिकारी नेमलेले आहेत त्या चौदा गावांसाठी आणि तेही अधिकाऱ्यांची आज बैठक झाली, लगेच त्यांना सुरुवात करायला सांगितले. मी मनापासून नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांचं मनापासून आभार मानेन की आम्हाला चौदा गावांसाठी जे जे सहकार्य केलं आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्व चौदा गावातले सर्व पदाधिकारी असतील, संघर्ष समितीचे पदाधिकारी असतील आणि एक त्यांच्याकडे मागणी केली की या पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये या चौदा गावांसाठी भरघोस असा निधी अ, बजेटच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला द्यावा आणि तेही आयुक्तांनी मान्य केलं आणि म्हणून मी चौदा गावांच्या वतीने आपल्या आयुक्तांचा मनापासून आभार मानतो.